या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याच्या नगर अकोला शिवेवरील जुन्नर तालुक्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काठेवाडी अतिदुर्ग आदिवासी भागामध्ये सलग 5 वर्ष ज्ञानार्जनाचं पवित्र कार्य अतिशय बिकट परिस्थितींना सामना देत केलंय. या क्रांतीज्योती सावित्रीमाई व क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचा शैक्षणिक वसा आणि वारसा या सावित्रीबाईंच्या लेकीने सातत्यानं सुरू ठेवून आदिवासी समाजातील या चिमुकल्यांना ज्ञानाची कवाडे सदैव उघडी करून दिलीत. त्यांची शैक्षणिक गुणवत्ता उंचवण्याच्या दृष्टीनं भरीव असे शैक्षणिक कार्य केलंय. या कार्याची दखल घेऊन पंचायत समिती जुन्नर यांनी त्यांना शैक्षणिक वर्ष 2023-24 या शैक्षणिक वर्षाचा आदर्श गुणवंत शिक्षिका यांना आमदार अतुल बेनके, संसदरत्न खासदार अमोल कोल्हे यांचे बंधू सागर कोल्हे, कृषीभूषण अनिल तात्या मेहर, भाजप नेत्या जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, गटविकास अधिकारी गटशिक्षणाधिकारी अनिता शिंदे, व्ही अधिकारी सुशीला डुमरे, केंद्रप्रमुख Jadhav sir, Bhavari sir, Dethe sir, Lalit Gadve sir, Kamble sir, Junnar तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष सन्माननीय रमाकांत कवडे, महिला उपाध्यक्ष शुभदा गाढवे, महाराष्ट्र राज्य प्राध्यापक शिक्षक संघाचे सल्लागार संजय डुमरे, मंगेश मेहेर, खंडेराव ढोबळे, जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक सभापती संतोष पाडेकर, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष माधू माळी, तालुक्यातील तमाम शिक्षक बंधू भगिनींच्या शुभ हस्ते यांना सन्मानित करण्यात आले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.